नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत अभिनंदन Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, हा माझा गोट फार्म आहे, टाकळी हजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथून हा माझा गोट फार्म आहे आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आजही माहिती त्याच पद्धतीची आणि खूप चांगली उपयुक्त सर्व शेळीपालकांसाठी खूप उपयुक्त अशी माहिती असणार आहे आणि खूप छान सुंदर माहिती असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला खूप छान सुंदर माहिती मिळेल. तर पहा मित्रांनो, आता सध्या पावसाळा सुरू आहे, चालू आहे. तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये बरेचसा असा प्रॉब्लेम होतोय, गवत हिरवा चारा शेतामध्ये असल्यामुळे कवळा चारा आणि त्या कवळ्या चाऱ्यामुळे शेळ्यांना पिल्ल्यांना जुलाब लागण्याचं जे प्रमाण आहे ते प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या तरी गोट फार्ममध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो ते प्रमाण आता सध्या तरी चालू आहे आणि खूप औषध आणि उपाययोजना केल्या तरी पण सुद्धा त्याच्यावरती कव्हर होत नाही. अक्षरशः पिल्ल्यांच्या तब्येती खराब व्हायला लागल्यात. जे नाही ते प्रकारचं मी औषध वापरलेलं आहे आणि वापर चालू आहे अजून पण. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्या शेळ्यांची पिल्ल्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर हिरव्या चाऱ्याबरोबर आपल्याला मित्रांनो सुका चारा देण्याचं सुद्धा खूप गरज आहे. तर मित्रांनो, आजचा असा विषय आहे की व पिल्ल्यांना आणि शेळ्यांना किंवा इतरांना जर काही संडास वगैरे लागली, जुलाब जर लागले तर त्याच्यावरती उपाययोजना काय कराव्यात, काय काय उपाययोजना कराव्यात, या संदर्भातली माहिती मित्रांनो मी आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर नक्की व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आणि तर पहा मित्रांनो, एक माझं पिल्लू आहे, समोरच आहे बा, तुम्हाला दाखवतो मी. त्याला चार पाच दिवसापासून संडास लागली होती आणि इतके जबरदस्त जुलाब व्हायचे. हे पहा, समोर ही पाट दिसते तुम्हाला, पहा इकडं आली माझ्याकडं. तर हिला चार पाच दिवसापासून ना खूप जुलाब व्हायचे, खूप म्हणजे खूप जुलाब व्हायचे, पण तिचं काही केल्याने जुलाब थांबा ना मित्रांनो. तर मी काय केलं, तिला बघा दोन तीन प्रकारचे औषधं पाजले तरीसुद्धा तिचे जुलाब थांबाना. आणि ते कोणते औषधं दिली ते पण मी तुम्हाला आता दाखवतो. आणि ही दोन महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो, विठ्ठल क्रॉसची पाट आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे आणि हिच्यावरती खूप माझा जीव आहे. तर चला, पहिल्या प्रथम मी तुम्हाला जे तिला औषध उपचार केलेला आहे मी ते दाखवतो, म्हणजे कोणत्या प्रकारचा औषध उपचार केला तुमच्या लक्षात येईल. हे पहा, माझ्याकडं ही गोळी आहे बघा, सी ए पहा, मला जास्त इंग्लिश वाचता येत नाही तरी पण तुम्हाला दाखवते बघा. सिप्लॉक्स काहीतरी नावाची गोळी आहे. ही गोळी दोन दिवस मी तिला कंटिन्यू दिली मित्रांनो. पहा, ही अशा पद्धतीची गोळी आहे. दोन दिवस कंटिन्यू ही गोळी दिली तरीसुद्धा तिचे जुलाब थांबले नाही. याच्यानंतर मित्रांनो माझ्याकडे दुसरं औषध आहे, ते औषधसुद्धा दिलं, त्याच्यानंतरही जुलाब थांबले नाही. चला ते औषध पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. एवढे उपाययोजना केल्या तरी जुलाब शेवटी थांबले नाही. मला अक्षर शेवटी मग मी एक गावरान उपाय केला आणि तो गावरान उपाय केल्याच्या नंतर तिचे पूर्णपणे टोटल आता जुलाब थांबलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो ते औषधं कोणते कोणते वापरलीत बघा. हे पहा, हे औषध आहे. तर हे औषध कोणतं आहे मित्रांनो, A to Z, A to झेडचं हे औषध आहे. हे औषध मित्रांनो लहान मुलांना चालतंय. हे औषधसुद्धा वापरलं मी, तरीसुद्धा तिचे जुलाब थांबले नाही. ए टू झेड असं ह्या औषधाचं नाव आहे बघा. हे पहा, हे औषधाचा सुद्धा वापर केला, याच्याने सुद्धा जुलाब थांबले नाही. याच्यानंतर मित्रांनो मी हिवा एकदम स्ट्रॉंग औषध आहे बघा हे जुलाबासाठी, येणारा स्ट्रॉंग. हे पहा, त्याचं नाव दाखवतो तुम्हाला मी बघा. ह्या औषधाचा सुद्धा मित्रांनो मी एनरा स्ट्रॉंग ह्या औषधाचा सुद्धा मी तिला वापर केला, तरीसुद्धा तिचे जुलाब थांबले नाही मित्रांनो. अक्षरशः मी कंटाळून गेलो आणि तरी तिचे जुलाब थांबले नाही. मग मित्रांनो मी गावरान उपाय केला आणि तो गावरान उपाय केल्याच्या नंतर आज तुम्हाला दाखवतो पूर्णपणे तिची जे जुलाब होते, जे संडास लागली होती तिला, ती पूर्णपणे टोटल थांबलेली आहे. आणि आता बघू शकता टनाटन उड्या मारते ती बघा, म्हशीच्या अंगावरती चढलेली आहे आणि खूप ॲक्टिव्ह झाली. नाहीतर चार पाच दिवस फार हे झाली होती, हेबाळून गेली होती. बा म्हशीच्या अंगावरती उड्या मारते आता ती. तर इतकी ॲक्टिव्ह झाली. आणि बघू शकता पाठीमागून बघा तिचं सगळं असं पूर्ण अख्खं पार पाणी चाललं होतं तिला, इतके जुलाब लागले होते. पण आजचा अक्षरशः तिची जुलाब थांबलेली आहे आणि एकदम कोरडी जुलाब संडास होते मित्रांनो. बघा तिला टोटल अख्खं पार हे झालेलं आहे. तर मित्रांनो त्याला आपण उपचार काय केलेला आहे तोच मी तुम्हाला आता सांगतो. त्याला जे गोडं तेल आहे मित्रांनो, आपल्याकडं गोडं तेल, हे गोडं तेल मी कंटिन्यू सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम तिला दहा दहा एम एल पाजलं मित्रांनो. हे दोन दिवस मी हा उपचार केला. तिसऱ्या दिवशी मित्रांनो तिचे पूर्ण टोटल जुलाब थांबले बघा मग. आणि गोडं तेल हे सहज आपल्या घरी उपलब्ध असतं आणि हे गोडं तेल आपल्याला त्याचा माहीत नाही फायदा, पण माझा अनुभव आलेला आहे आणि शंभर टक्के मला त्याचा रिझल्ट आला मित्रांनो. आज पूर्णपणे तिचं टोटल जुलाब थांबलेले आहेत आणि आज ती खूप छान सुंदर आणि ॲक्टिव्ह झालेली आहे. नाहीतर अक्षरशः तिला खूप जुलाब होत होते आणि फार हे झाली होती ती, बघू शकता.
तर अशा पद्धतीने मित्रांनो हा मी गावरान उपचार केल्यामुळं तिचे जुलाब कंट्रोलमध्ये आले. मी तर म्हटलं आता एवढं औषध वगैरे पाजूनसुद्धा ही कंट्रोलमध्ये नाही येईना. मित्रांनो एन आर स्ट्रॉंग हे दोन ते तीन दिवस मी तिला कंटिन्यू सकाळ संध्याकाळ दोन टाईम पाजलं. त्यानंतर त्याच्यानंतर ए टू झेड हे सुद्धा दोन दिवस कंटिन्यू पाजलं, तरी त्याच्यामध्ये काहीच बदल झालेला नाही. आणि मग शेवटी आणि त्याच्यानंतर शेवटी मी गोळी पण पाजली, तरी पण तिचे मित्रांनो जुलाब वगैरे काही थांबले नाही. अखेर शेवटी मला मग मी हा गावरान उपाय केला. मला एका मित्राने सांगितलं आता तुमचे सगळे उपचार म्हणले करून थांबले, तर तुम्ही तिला गोड तेल एक दोन दिवस पाजून बघा. आणि दोन दिवस मित्रांनो मी तिला गोड तेल पाजलं, सकाळ दहा एम एल आणि संध्याकाळ दहा एम एल. आज पूर्णतः तिचा जुलाब टोटल थांबलेला आहे. तर मित्रांनो हे साधे साधे उपाय आपल्याकडे असतात. त्याच्यानंतर मी साधा आपला गावरान उपाय याचा सिसमचा पाला जो असतो तो सुद्धा तिला पाजला. म्हणजे असे गावरान उपचार मग बरेच ते केले, पण मला शंभर टक्के जो रिझल्ट आला तर तो आला फक्त गोडतेलापासून. असं मी शंभर टक्के सांगू शकतो मित्रांनो की शंभर टक्के तिला गोडतेल पा पाजल्याच्या नंतरच रिझल्ट आला आणि ती आता पूर्णतः बरी झालेली आहे. तर मित्रांनो आपल्यासुद्धा शेळी जर शेळ्यांना किंवा पिल्लांना जुलाब होत असतील आणि तुम्ही जर त्याच्यावरती औषध उपचार करून पूर्ण कंटाळलेले जर असतील तर मित्रांनो नक्की शेवटच्या स्टेपला तुम्ही तिला गोड तेल पाजून बघा आणि ते गोड तेलनी शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला त्याच्यामध्ये रिझल्ट येईल. कारण मला आलेला आहे म्हणून मी शंभर टक्के तुम्हाला खात्री देऊन सांगतो की गोड तेलाने शंभर टक्के रिझल्ट येईल आणि मला आलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे पहा आपल्या ह्या शेळीचे हे तीन पिल्ले आहेत, तिन्ही पण बिटल क्रॉसच्या फिमेल आहेत मित्रांनो. बघा कशी सुंदर क्वालिटी आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी जुलाबावरती हे केलेलं आहे, नियंत्रण, थोडक्यात त्याच्यावरती नियंत्रण मी मिळवलेलं आहे. तर असो, असेच आपले माहितीचे मित्रांनो खूप नवनवीन व्हिडिओ असतात चॅनलवरती. आपण नवीन असेल तर पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला खूप छान सुंदर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे याच्या अगोदर यापूर्वीसुद्धा आपण चॅनलवरती सगळ्या माहिती संदर्भातले व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहेत. तर नक्की मित्रांनो आपण आवर्जून पहा, त्याच्यामध्ये खुराका संब संदर्भातले आहेत, वजनवाढी संदर्भातले आहेत. तर नक्की मित्रांनो तुम्ही ते व्हिडिओ एकदा पहा, जेणेकरून तुम्हाला खूप छान सुंदर माहिती त्याच्यामधून मिळून जाईल. तर मित्रांनो माझा आत्ताचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे नक्की जरूर एक कमेंट करून सांगा. मित्रांनो हजार दहा हजार लोक व्हिडिओ पाहतात पण लाईक पण कोणी करत नाही आणि कमेंट पण करत नाही. तर मित्रांनो तुम्ही लाईक आणि कमेंट जर केली तर आणखीन चार लोकांकडे तो व्हिडिओ पोचला जातो, आणखीन चार लोकांना यूट्यूब तो व्हिडिओ पाठवतो की जेणे बुवा करून तुम्हाला हा व्हिडिओ आवडला म्हणून तुम्ही त्याला लाईक आणि कमेंट केलेले आहे. तुम्हाला लाईक आणि कमेंट करायला मित्रांनो पैसे लागत नाही, तर जरूर हा व्हिडिओला लाईक कमेंट करा, जेणेकरून यूट्यूब आणखीन चार लोकांकडे हा व्हिडिओ पाठवील आणि त्या चार लोकांचा हा व्हिडिओ ऐकून, त्याची माहिती ऐकून, त्याच्यामधली माहिती ऐकून त्यांचासुद्धा फायदा होईल. एवढीच या व्हिडिओमधून मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि असेच आवर्जून माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मी मित्रांनो इथेच व्हिडिओ समाप्त करतो. तर असो ठीक आहे मित्रांनो, हे पहा पिल्ले माझे आत्ताच शेळ्यांना प्यायला सोडलेले आहेत आणि दूध वगैरे पिलेत आणि बघा उड्या मारतायत. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे मित्रांनो, कालच मी एक बिटलचा मेल त्रेपन्न हजार रुपयाला विकलेला आहे, चौदा महिन्याचं पिल्लू. आणि त्याच्याच पोटचं पिल्लू बघा आता हे झालेलं आहे बिटलचं. तर आता मित्रांनो हे दोन महिन्याचं पिल्लू झालं बघा, सेम त्याच क्वालिटीचं आहे आणि खूप सुंदर क्वालिटीचं पिल्लू आहे मित्रांनो. हे बिट्टलचं आहे आणि हा फिमेल आहे. तर असो ठीक आहे मित्रांनो, क्वालिटीला महत्त्व आहे आणि जर क्वालिटी जर तुम्हाला टिकून ठेवायची असेल तर मित्रांनो पिल्ल्यांचं संगोपन खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने पिल्ल्यांचं संगोपन करता त्या पद्धतीची तुम्हाला क्वालिटी शंभर टक्के मित्रांनो त्याच्यामध्ये मिळणार आहे. तर असो ठीक आहे मित्रांनो, इथेच मी माझा व्हिडिओ समाप्त करतो आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.